नांद्र्यामध्ये युवकाच्या तोंडावर फरशी मारून जखमी केल्याची घटना चौदा जून रोजी दुपारी दीड वाजता घडली. या प्रकरणी जखमी कृष्णा शिवाप्पा पुजारी वय वीस राहणार अरिहंत गल्ली नांद्रे यांच्या फिर्यादीवरून सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात चंद्रकांत पाटील वय चाळीस राहणार नांद्रे यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. फिर्यादीनं आरोपीच्या घरात ठेवलेल्या फिर्यादीचे पेपर ब्लास्ट मशीन आणि टाकी घेऊन जा या कारणावरून संशयित आरोपी हा फिर्यादीला शिवीगाळ करीत होता. त्यानंतर लगेच फिर्यादीनं संशयित आरोपीच्या घरात जाऊन मशीन काढून घेतली. त्यानंतर फिर्यादी हे टाकी आणण्यासाठी संशयित आरोपीच्या घरी गेले असता पुन्हा फिर्यादीला संशयित आरोपी हे शिवीगाळ करू लागले. त्यावेळी मात्र फिर्यादी आरोपीला म्हणाले, विनाकारण शिवीगाळ करू नका, मशीन आणि टाकी घेऊन जातो असे म्हणून फिर्यादी हे टाकी उचलत होते. तेव्हा संशयित आरोपीनं त्याच्या घरातील दरवाजाच्या बाहेर असलेली काळी फरशी हातात घेऊन फिर्यादीच्या तोंडावर, डाव्या बाजूच्या कानावर पाठीमागून मारून फिर्यादीला गंभीर जखमी केले. फिर्यादीनं उपचारानंतर सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून मारहाण करणाऱ्या चंद्रकांत पाटीलवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.